बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
शिरोळ नगरपरिषदेच्या अनागोंदी कारभाराविरोधात माजी उपसरपंच पृथ्वीराजसिंह यादव आणि शिरोळमधील नागरिकांचे सुरू असलेले धरणे आंदोलन 14 दिवसानंतरही सुरूच आहे. शिरोळ येथील शिवाजी चौकात गेल्या 14 दिवसापासून शहरात पाणीपुरवठा सुरळीत व्हावा, नागरिकांना वेळेत शुद्ध पाणी मिळावे आणि शासनाकडून मंजूर झालेली अमृत पाणी योजना तात्काळ पूर्ण करावी या मागणीसाठी पृथ्वीराजसिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 14 दिवसापासून धरणे आंदोलन सुरू आहे. आंदोलनस्थळी नगरपरिषद प्रशासन आणि आंदोलकात बैठक झाली. मात्र ह्या बैठकीत कोणताच ठोस निर्णय झालेला नाही. त्यामुळे आज बुधवारी गोंधळ घालून प्रशासनाला जागे करण्याचे अभिनव आंदोलन करण्यात आलं. शहरातील अंबाबाई गोंधळ मंडळ आणि नागरिकांनी या आंदोलनात सहभाग घेऊन पाठिंबा व्यक्त केला. दिवसभर प्रशासनाच्या नावाने गोंधळ घालत नगरपरिषदेच्या प्रशासनाला सुद्धबुद्धी दे असे म्हणत आई अंबाबाई, तुळजाभवानी यांना साकडं घालण्यात आलं. प्रशासन मुद्दाम आंदोलनाकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप यावेळी आंदोलनकर्ते पृथ्वीराज यादव यांनी केलाय.
शिरोळ नगर परिषदेच्या अनागोंदी कारभाराच्या विरोधात 3 एप्रिलपासून या ठिकाणी धरणे आंदोलन चालू आहे. त्या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून गावातील वेगवेगळे तरुण मंडळं, महिला मंडळी, ग्रामस्थ, त्याचबरोबर परवा भजनी मंडळानं सुद्धा या ठिकाणी पाठिंबा दिला आहे. आज तर या ठिकाणी गावातल्या आमच्या गोंधळी मंडळीने ठरवलं की या प्रशासनाला जाग आणण्यासाठी या ठिकाणी गोंधळ करायला ठरवलं आहे आणि या गोंधळाच्या माध्यमातून शासनाला आता तरी जाग यावी यासाठी आई तुळजाभवानी, आई महालक्ष्मी, महाराज सर्व कुलदैवत यांना या ठिकाणी साकडं घातण्यात आलेलं आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी असतील किंवा सहआयुक्त नगर प्रशासन विभाग kolhapur असेल किंवा मुख्याधिकारी असेल यांनी या ठिकाणी यावं आणि सर्व ग्रामस्थांच्या ज्या मागण्या आहेत आमच्या या आंदोलकांच्या, त्या मागण्याबद्दल चर्चा करावी. जर ते चर्चेला नाही आले तर या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन इथून पुढच्या काळामध्ये छेडलं जाईल.